नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कर्मचाऱ्यांचे माहे जून पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन देयक अदा करणे संदर्भात प्रशासनाकडून दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारच्या शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील माध्यमिक शाळांच्या यामध्ये अनुदानित तसेच अंशतः अनुदानित असणाऱ्या सन दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार एन I सीकडील संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचे इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन आहारित होणार नाही. या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच उच्च माध्यमिक यामध्ये अनुदानित अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यतेची शालार्थ प्रणालीवर नोंद करण्याची व या संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्य शि पदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहारित होणार नाही यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहेत. याकरिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलै वेतन पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करणे ही कार्यवाही पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.